चला तर परत एकदा मीशोवरून शॉपिंग केली. तुम्ही म्हणता काय सारखी मीशोवरून शॉपिंग करते? आता जे आपल्याला लागतं ते मीशोवरून भेटतं बघा. आपल्याला इकडं तिकडं काय लवकर भेटत नाही. शोधलं तर मीशोवर सगळं भेटतं, नाही तर काहीच नाही. त्याचप्रमाणे आता मी बघा म्हणले चला घरी तेल तर बनवतेच, तेलाने खूप छान असा रिझल्ट येतो आहे ना आलेला आहे. तर म्हणले चला शॅम्पूही कशाला बाहेरचा वापरायचा, त्यापेक्षा घरी प्रोडक्ट आणून आपण बनवूया. तर त्याचप्रमाणे बघा मीशोवरून मी प्रोडक्ट मागवले होते खूप कमी किमतीमध्ये आणि हे भेटलेले प्रोडक्ट मला भेटलेले आहेत. तर मी मस्त असा हर्बल घरच्या घरी असा मस्त केमिकलयुक्त असा शॅम्पू बनवलेला आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात येईल, कारण अजून शॅम्पूमध्ये मला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्याच्यामुळं पूर्ण व्हिडिओ यायला थोडा वेळ लागेल, पण लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण शॅम्पूचा व्हिडिओ येणार आहे. आणि हा थोडक्यात तुम्हाला मी दाखवलेला आहे मी काय काय यूज केलं आहे आणि कसा शॅम्पू बनवला आहे आणि किती वेळ लागला, किती दिवस लागले हे प्रोडक्ट सगळे आणल्यापासून तर बनवण्यापर्यंत ते सुद्धा तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे मी. आणि ह्याचा फरकही लवकर मी वापरून तुम्हाला सांगेन, तेव्हाच मग तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला कसं वाटलं ऐकून किंवा बघून. तर बघू शकता हे काय काय आहे. तर हे सर्व ना मी मीशोवरून मागवलं होतं. रोजमेरी तर माझ्याकडे होती, गेल्या वेळेस मागवलेली. इथं मी बघा अलसीचे बीज, मेथीदाणे, कलोंजी थोडे कमी होते, तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त घालू शकता. याची रेसिपी आता सध्या सांगत नाही. हा शॉर्टमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे. मीशोची शॉपिंग दाखवलेली आहे. मीशोवरून काय शॉपिंग केली यावेळेस मी शॅम्पू बनवण्यासाठी म्हणजे काय मागवलेलं आहे. तर सर्व काही पदार्थांना सर्व म्हणजे केमिकलयुक्त आहे आणि घरीच यावेळेस शॅम्पू बनवला. खूप छान असा शॅम्पू झालेला आहे. त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी सांगितल्या, अजून ॲड करायच्या आहेत, तेव्हा तो शॅम्पू पूर्ण असा होणार आहे. तुम्हाला पूर्ण शॅम्पूचा व्हिडिओ बघण्यासाठी नक्की मला कमेंट करून सांगा. लवकरात लवकर मी शॅम्पूचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. एडिटिंग वगैरे बाकी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि मीशोवरती खूप छान असे प्रत्येक गोष्ट आता भेटायला लागलेली आहे, त्यासाठी खूप मीशोचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.